अय पोरगे हो, तुम्ही कुठल्या व?
आम्ही रे रासपाडच्या, अन तुम्ही?
मी वडोलीचा अन यो चिकाडीवरचा.
अव पण मी हुये ढवळे शर्टेवालेला वळखासी. हुया ना दारू पिऊन डीजेवर जाम नाच अन हुयेची चडी सुटली ती तरी हुयेला माहित नव्हता. <laughs> अय पोरगे, तुम्हाला काय सांगतेस? माझी चडी सुटली होती काय? अन तुझा दर दिवशी करट वर कर्जत होतीसा काय? अय पोशा, तू गप बस ना तर होटा आलो ना तर तुझे चावनाडीचे फटफट देईन. अन मला कुठं रे पाहला तास मी वर करट कराते? तुमचे शिवटी लसी दिसा धवळे हिपला जा पुचुक पुचुक पुचुक.
अरे भोसडीच्या, तू गप बस ना, नुसता बडबड करतोस. मी आठ कदवासून सेटिंग लावतो, तुला दिसत का नाही?
असा रे, ह्या तर मला माहीतच नव्हता. मला वाटला तू हुईशी टाइमपासला बोलतोस का काय. घे आता माझी, तुझ्या दोस्ताराने तुला हेडकावला का नाही? आता कसा हागेल ज खाऊन राहिला आहेस?
अय पोरगे, मला तुला हेपलूशी ज वाटलाय, हेपलून देशील का नाही?
असा रे, पण याची मला सवय नाही ना. पण ही माझी दोस्तारीन तुझा काम नक्की करल.
असावं, पण तूच मला आवडले हेस. माझं ऐक ना, मी तुला अगोदर हळूहळूच हेपलन, मग तुला सवय झाली ना का जोरात हेपलन.
असा रे, मग जमल. पण तू काम काय करतोस मला सांगशील का नाही? का नुसत्या पोरग्या हेपलत हिंडतोस?
मी व फार मोठा बिझनेस करतो.
ठकस तर नाही ना तुम्हाला?
अव खरावून सांगतो तुला.
अव हुया तुला ठक, हुयेचा काहीच बिझनेस बिझनेस नाही. हुया तर बाचका बांधून आमच्याशी मागा कामावर ये. अय पोश्या, तुने मला ठकलास, आता तू मला हेपलायचा विसरून जाय.
अव पण तू नाराज नको ना होस. अव तोच तर माझा मेन बिझनेस आहे. आता मी तुला काय सांगतो ते ऐक, मग तुला जसा वाटेल तसा कर.
बरं सांग, पण मला नाही पटला तर मी आठवून निघून जाईन हो, तुला मी आता सांगतो.
मी कामावर जातोय त्या खरं आहे, पण मी काम नाही करा तर मी त्यांचा मुकरदमसी आहो. मी काय करतो, इकडून टोळे घेऊन जातो अन मालकाला सांगतो की माझे टोळेला 400 रुपये रोज पाहिजे. मग काम संपला ना का पगाराच्या वेळेस मी त्यांना 350 रुपये रोजानेच पैसे देतो.
मग पोशा, तुझा ते ह्यात फायदा काय?
अव मी प्रत्येकाचं 50 रुपये कट करतो अन माझे टोळीत आहेत 25 लोक, तर 50 रुपयांनी जर गणतर केली ना तर मी 1200 रुपये रोज पाडतो. यात काही तुला कळला का नाही?
हो शिर पोशा, तू तर जाम हुशार आहेस. आणि तुझा दोस्तार काय काम करतो?
हा व सुतारपाड्यावर बोंबला इकतो.
असा रे, मग त्याला सांग ना, मी कधी मधी सुतारपाड्यावर बाजारात गेलो तर बोंबला फुकट दिलं मला जामशी आवडत. मी तर त्याची जाम रसी पेतून काय. <laughs>
असा व पण अगोदर चल ना आपण शिवटेत जाऊ, माझा बांबू जाम सोळ करून आलाय.
अरे मग चल ना पटकन, मी कधी सुनशी वाट पाहतो. अय पोशा, तू मला मगाशी भांडतास नाही तर आता आपण पण जातो ना शेवटीत. आता बस माझे काडकावर, मी चाललो घरी.
तर दोस्तारा हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब आणि शेअर करजा
अन कमेंट आणि लाईक करजा हो. अन जे खालची घंटी आहे ना ती तर तुम्ही नक्कीच दाबजा.
ना तर हे पोशेला पाठवा तुम्ही तुमच्या बायकास हेपलायला.